आज उद्धव ठाकरे बोलताना म्हटले आहे आमची माणसाची रिक्षा आहे त्याला भ्रष्टाचाराची चाकं लागली नाही बरं ठीक आहे म्हणा तुम्ही खूप प्रामाणिक काम करतायत तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत आता तुम्ही निवडणुकीमध्ये लोकांना जाऊन सांगा मतदारांना जाऊन सांगा आणि मग रिझल्ट आल्यावर मग सांगा कोणाचं पंचर आहे कोणाचं भ्रष्टाचाराचा चाक आहे लोक तुम्हाला त्याचं चांगलं उत्तर देतील भाऊ अजून ते असं बोललेले आहेत की भाजप म्हणतं की मोदींमुळे देशाची ओळख आहे अटल बिहारी वाजपेयी मोदींना कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते तेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नसते तर आज मोदी नसते मला वाटतं आज मोदीजींच्या नावाचा बोलबाला निश्चित अटलजींचं काम मोठं आहे अटलजी अडवाणीजी असतील मुरली मनोहर जोशी असतील यांनी पक्षासाठी किती कस्त्या घाललेल्या आहेत काय काम केलेलं आहे मग प्रमोदजी पण त्यात आहेत पण पडे अनेक लोक आहेत निश्चित ते आहेतच त्यांचा कुठेही आम्ही म्हणजे त्यांचा मान सन्मान कुठे कमी होतो आहे अशातला कुठेही भाग नाही त्यांनी काही केलं नाही असं कधी भाजपाकडून दाखवलं जात नाही आहे मोदीजींकडून दाखवलं जात नाही त्यांचा मान सन्मान मी प्रत्येक ठिकाणी शोधा आपण बघितलं असेल प्रत्येक ठिकाणी अडवाजींना आणि मी सर्वोच्च बहुमान त्या ठिकाणी जे दिलेलं आहे आम्ही त्या ठिकाणी आणि म्हणून मला असं वाटतं की यांना काही करून नुसतं आगीमध्ये तेल ओतायचं आहे पेट्रोल टाकायचं आहे काहीतरी आमच्या आपसापसामध्ये भारगडी लावायची आहे की याला कमी दाखवलं त्याला कमी दाखवलं असा कुठे आमचा प्रयत्न नाही पण आज निश्चित मोदीजींच्या नावाचा बोलबाला आहे त्यांच्या कामाच्या नावाचा बोलबाला आहे जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेते म्हणून आज मोदीजींची ओळख या ठिकाणी आहे त्याला कोणी नाकारू शकत नाही आणि त्यामुळे ना आम्ही अटलजींना कमी दाखवतो आहे अडवाणीजींना कमी दाखवतो आहे बाळासाहेबांना कमी दाखव असं समट्याचं अजिबात कारण नाही पण आज वर्तमानमध्ये काय चाललेलं आहे ते आपण सगळेजण बघतात आणि म्हणून मोदींचा आज बोलबाला आहे हे कोणी नाकारू शकणार नाही अमित शहाने सांगितलेलं आहे की तुम्ही लोकसभा लढा ना अजिबात नाही तुम्हाला सांगितलं का आपल्याला मला तो तर काही सांगितलेलं नाही पक्षाने जबाबदारी दिली तर तुम्ही स्वीकाराल का लोकसभेची प्रश्नच नाही पक्षाने सांगितलं लढा तर लढू पक्षाने सांगितलं नका लढू नका लढू पक्षाने सांगितलं दुसरीकडे संघ परिवार जाऊन काम करा तर ती माझी तयारी आहे मी काही हे नुसतं राजकीय बोलत नाही पण तुम्ही इच्छुका नाही मी सांगितलं पक्ष जो जबाबदारी देईल ती मला म्हणजे मला कोणी विचारलं नाही लोकसभेबद्दल तुमच्याकडून ज्या बातम्या येत आहेत काही आमचे मित्र प्रेमा खातून आमच्या अशा काही बातम्या सांगतायत बोलतायत जाहीर बोलत आहेत गुलाबराव पण हा एक गमतीचा भाग आहे मला कुठे विचार झाले तर माझं नाव कुठेही लोकशा या लोकसभेच्या यादीमध्ये किंवा चर्चेमध्ये नाही आहे संजय गर पस्तीस वर्ष आपल्या विरोधामध्ये अनेक लोक आहेत अशोक चव्हाणांसारखे अशोक चव्हाण सारखे मुख्यमंत्री झालेले शंकरराव चव्हाण देशाचे गृहमंत्री होते त्यांचे वडील असे लोकही आमच्याकडे आलेले आहेत नारायण राणे असतील विखे पाटील असतील हर्षवर्धन पाटील असतील अनेक लोक आहेत जे अनेक वर्ष मंत्री राहिलेत मुख्यमंत्री राहिलेत मोठी मोठी पद्धत त्यांनी त्या ठिकाणी उभं होते असे अनेक लोक आहेत ते आता पक्षामध्ये आलेले आहेत संजय दारा निश्चित माझ्या विरोधामध्ये लढले चार टप्प्या ठिकाणी लढले पुरीपासून ते काँग्रेसचे एक दुष्ठे कार्यकर्ते होते पण आज काँग्रेसची जी परिस्थिती आहे देशामध्ये काँग्रेसचे कुठे कुठेही त्यांची आयडॉलॉजी राहिलेली नाही त्यांच्याकडे नेतृत्व राहिलेलं नाही आणि त्यामुळे आता तिकडे राहायला कोणी इच्छुक नाही आज देश ज्या गतीने पुढे जातो आहे जी अर्थव्यवस्था आपली पुढे चाललेली आहे आणि म्हणून मोदीजींच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी विश्वास ठेवून अनेक लोक भारतीय जनता पक्षामध्ये येत आहेत त्यातले संजयदादा एक आहेत दुण